नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SEBC आरक्षणाबद्दल एक महत्त्वाची अपडेट न्यूज पेपरला आलेली आहे. SEBC आरक्षण जे लागू झाले, त्या लागू झाल्यापासून SEBC आरक्षण कोर्टामध्ये हे याचिका पडलेली आहे आणि प्रत्येक तुम्ही जाहिरात बघा, प्रत्येक जाहिरातीमध्ये असं मेन्शन केलेलं आहे की ही पदभरती SEBC उमेदवारांना कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून फॉर्म भरायचा आहे. सो याचा अर्थ असा आहे की कोर्टाचा जेव्हा अंतिम निकाल लागेल SEBC आरक्षणासंदर्भात, त्या निकालाशी अनुसरून त्या विद्यार्थ्याची जाहिरात असेल किंवा नियुक्ती असेल किंवा शिफारस असेल ती असणार आहे. सो आता परत एक प्रश्नचिन्ह किंवा धाकधूक किंवा भीती उभी राहते की SEBCच्या उमेदवारांचं काय होणार, कोर्टाचा निकाल काय लागणार. आता कोर्टाचा ही जी कोर्टामध्ये याचिका पडलेली आहे याची सुनावणी अजून चालू ऑलरेडी होती चालू, आता परत नव्याने ही चालू होणार आहे 18 जुलैपासून. त्याची महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगतो आणि काय बदल होऊ शकतो ॲडमध्ये कसं मेन्शन केलेलं आहे एक उदाहरण तुम्हाला दाखवतो मी, एक ॲड पण दाखवतो. MPSC याबद्दलचं सेपरेट प्रसिद्धीपत्रक काय दिलं होतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. सगळे विथ प्रूफ मुद्दे तुमच्यासमोर मांडतो आणि काय होऊ शकतं ते पण थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. बघा, SEBC आरक्षण कोर्टात टिकणार का, SEBC कधीपासून लागू झाले, कुणासाठी लागू झाले आणि जाहिरात याबाबतचे निकष काय होते जाहिरातीमध्ये. त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो की कुणासाठी लागू झालं होतं, तर तुम्हाला माहिती असेल SEBC लागू झालं त्यावेळेस दोन गोष्टी होत्या. EWS पण चालू होतं, EWS पण चालू होतं, ज्या EWS मधून विद्यार्थी मराठा विद्यार्थी हा फॉर्म भरू शकत होता. मात्र त्यानंतर हे कॅन्सल झालं आणि EWS फक्त मराठा सोडून, मराठा उमेदवार सोडून सगळ्या उमेदवारांना EWS लागू झालं आणि मात्र मग इथे SEBC separate फक्त मराठा कॅन्डिडेटला लागू झालं आणि तेही 10% लागू झालं. EWS ला पण 10% आहे. त्यानंतर बऱ्याचशा जाहिरातीच्या अगेन्स्ट प्रत्येक डिपार्टमेंटने असा उल्लेख केला होता की जो उमेदवार मराठा कास्टनं बिलॉंग करतो तो विद्यार्थी EWS मध्ये जाऊ शकत नाही. असं जर झालं तर त्या विद्यार्थ्याची नियुक्ती किंवा तो विद्यार्थी ते अपात्र होऊ शकतो. त्यामुळे बरेच विद्यार्थ्यांनी काय केलं, मग EWS सोडून मराठामध्ये शिफ्ट झाले आणि मराठामध्ये म्हणजे मराठा म्हणजे SEBC मध्ये आणि त्या उमेदवाराने SEBC certificate काढून ठेवलं. मात्र SEBC अजून कोर्टाच्या अधीन आहे. कोर्टाचा निकाल, फायनल निकाल, अंतिम निकाल येईल, त्या निकालात जे सांगितलं असेल त्यानुसार तुमच्यामध्ये बदल होऊ शकतो. जर एखादा उमेदवार म्हणू शकतो सर माझी नियुक्ती झाली SEBC मधून, पण कोर्टाचा निकाल जर का निगेटिव्ह आला तर तुमची नियुक्तीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उभा राहू शकतो. आता मी तुम्हाला घाबरून देत नाहीये, मी वस्तुस्थिती तुमच्या समोर फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की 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 कळवा. आणि अशी व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून लाईक पण करा. चला चला आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तिकडे जाण्यापूर्वी ignite अकॅडमीकडनं तुम्हाला अपकमिंग जाहिरात बघा, ग्रुप बी आणि ग्रुप सी जाहिरात. ग्रुप बी ची जाहिरात जुलैमध्ये येणार आहे, ग्रुप सी सप्टेंबरमध्ये येणार आहे. दोघांची एक्झाम नोव्हेंबरमध्ये, 9 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर तुमची एक्झाम आहे. ग्रुप बी 9ला आहे, 30ला ग्रुप सी आहे. सो 5 महिने तुमच्या हातात, या 5 महिन्यामध्ये व्यवस्थित तयारी जर तुम्हाला करायची असेल आणि मार्गदर्शकाची गरज असेल जेणेकरून तुमचा स्कोर वाढेल तर ignite अकॅडमीची बॅच आहे, तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू होते 5 जुलैपासून. पूर्व मुख्य दोघांचा सिलेबस तुम्हाला यामध्ये शिकवलं जाणार आहे ग्रुप बी आणि ग्रुप सीचा. त्यानंतर फीस तुम्हाला फक्त 6900 प्लस GST मध्ये पहिल्या 100 विद्यार्थ्यांना हा डिस्काउंट आहे. मराठी मीडियमची बॅच लगेच जॉईन करा. या बॅचमध्ये सगळी फॅकल्टी ज्यांनी आतापर्यंत ह्या विषयाला योग्य न्याय दिलेला ती फॅकल्टी, अनलिमिटेड व्हिडिओ ऑनलाईन तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे, क्लास नोट्स अवेलेबल आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज तुम्हाला चॅप्टर वाईज अवेलेबल आहे, तुम्हाला फुल लेंथ टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज नाही. सो लगेच ही बॅच जॉईन करा आणि अभ्यासाला लागा. त्यानंतर ग्रुप सी मेन्सला तुमच्यापैकी कोणी असेल तुमच्यासाठी मराठी आणि इंग्लिशच्या सेपरेट बॅचेस फक्त 499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. आता लगेच जॉईन करा. ignite अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल या नंबरला कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्दा बघा, न्यूज पेपरला बातमी आली आजच्या, मराठा आरक्षणाप्रकरणी 18 जुलै पासून सुनावणी होणार, याचिकांचे सत्र सुरूच राहणार. म्हणजे आता परत हा प्रश्न उभा राहतो की सर याच्यावरती म्हणजे परत सुनावणी होणार का 18 जुलै? नाही, ऑलरेडी याच्यावरती सुनावणी होत आलेली आहे आणि कोर्टाने अंतरिम निकाल दिलेला आहे. अंतरिमचा शब्दाचा अर्थ कळतो ना, अंतरिम म्हणजे अंतिमच्या अगोदरचा अंतरिम निकाल दिलेला आहे, फक्त अंतिम निकाल अजून पेंडिंग आहे. सो याचिका पडत राहतात. आता परत ही याचिका पडली आणि परत याचिका पडत, प्रत्येक याचिकेवरती परत जर कोर्टाने सुनावणी घेत गेलं तर याचा निकाल लागणारच नाही. सो या संदर्भात एक महत्वाची न्यूज आली. त्या न्यूजमध्ये काय सांगितले, काही मुद्दे तुम्हाला मी अधोरेखित करतो. बघा, मराठा समाजाला सरकारी नोकऱ्यांत शिक्षणात 10% आरक्षण देणाऱ्या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर 18 जुलै पासून विशेष विशेष पूर्णपीठापुढे नव्याने सुनावणी होणार आहे. पूर्णपीठ ज्यामध्ये एकापेक्षा जास्त इथे काय म्हणूया आपण जज असतात. याचिका प्रलंबित असतानाच्या काळात शैक्षणिक प्रवेश, सरकारी नोकऱ्यांतील नियुक्त्या केल्यास त्या याचिकांवरील अंतिम निर्णयाच्या अधीन असतील. बघा, या दरम्यान जेव्हा हा काय म्हणूया आपण हा SEBC लागू झाला, जो लागू झाला 26 फेब्रुवारी 2024 ला, त्याच्यानंतर सरकारी शाळेमध्ये प्रवेश घेतले असेल तुम्ही, त्याप्रमाणे प्रवेश घेतला तुम्ही, किंवा सरकारी नोकऱ्यांमध्ये तुमचा प्रवेश झाला असेल SEBC मधून, तर ह्या सगळ्यांचे निकाल, ह्या सगळ्यांचे प्रवेश, नियुक्ती हे जे काय असेल ना, हे सगळं कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन असेल असं कोर्ट पण सांगतंय. या आधीच्या सुनावणीच्या वेळी दिलेला अंतरिम आदेश सुनावणीत कायम राहील. आता मी तुम्हाला म्हटलं बी आत्ताच, अंतरिम म्हणजे काय, अंतिमच्या अगोदरचा. कोर्टाने ऑलरेडी अंतरिम निकाल दिलेला आहे, तो अंतरिम निकाल मात्र तसाच राहील. कुणी याचिका टाकल्या तरी सुद्धा अंतरिम निकाल तसाच राहील. परत पहिल्यापासून याचिका त्यांची सुनावणी परत झिरोपासून होणार नाही, अंतरिम निकाल कायम राहणार असं विशेष पूर्णपीठाने स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे या जजच्या जो पीठ आहे त्या पीठाने हे स्पष्ट केलं की आम्ही परत घेणार नाही. नव्याने होणाऱ्या सुनावणीसाठी न्यायमूर्ती रवींद्र घुगे, संदीप मारणे आणि निजामुद्दीन जमादार यांचे विशेष पूर्णपीठ स्थापन केले होते. या विशेष पूर्णपीठापुढे बुधवारी सुनावणी झाली. ऑलरेडी बुधवारी सुनावणी झालेली आहे. पूर्णपीठाने नव्याने होणाऱ्या सुनावणीचे प्राथमिक वेळापत्रक निश्चित केले, परंतु आधीच्या सुनावणी वेळीच्या वेळी अंतरिम दिलासा कायम ठेवायचा की नाही याबाबत वेळी युक्तिवाद झाला. याचिकांवर याआधीच सविस्तर सुनावणी झाली आहे, त्यामुळे कोणत्याही याचिकाकर्त्याने नव्याने होणाऱ्या सुनावणीच्या वेळी अमर्याद वेळ युक्तिवाद करू नये असे पूर्णपीठाने यावेळी प्रामुख्याने स्पष्ट केले. तसेच याचिकांवर 18 जुलैपासून नव्याने सुनावणी सुरू होईल असे नमूद करून प्रकरण स्थगित केले. म्हणजे तुम्ही कोणी याचिका टाकत बसलं तर आता ही अंतरिम जो निकाल दिला त्याला तेच असणारच्या पुढेच तुमची सुनावणी होणार आहे, पूर्ण आम्हाला सांगत बसू नका असं पूर्णपीठाचं पण म्हणणं आहे. आता यामध्ये महाराष्ट्राकडनं बघा, महाराष्ट्राकडनं आपले जे बिरेंद्र सराफ महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहे यांनी सुद्धा खंडपीठासमोर म्हणजेच पूर्णपीठाला काय सांगितलंय, पूर्णपीठाला हे लक्षात आणून दिलं, याचिकांचे सत्र सुरूच राहणार आहे, यंदाच्या शैक्षणिक वर्षाचे काय असा प्रश्न आरक्षणाला विरोध करणाऱ्यांनी उपस्थित करून सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. म्हणजे आत्ताचा आम्ही प्रवेश जो घेतोय किंवा स्पर्धा परीक्षेत एखाद्या एक्झामच्या अगेन्स्ट फॉर्म भरतोय त्याचं काय करू आम्ही, SEBC मधनं भरू की नको भरू असा प्रश्न जर विचारला उमेदवारांनी तर त्याला उत्तर काय दिलंय, सर्वोच्च न्यायालयाची याचिका, म्हणजे अशी पण याचिका केली होती काय की तुम्ही निकाल लावा लवकर, आम्ही जर SEBC मधनं सगळं आरक्षण घेतोय आणि भविष्यात तुम्ही जर का निगेटिव्ह निकाल लावला तर आमचं प्रवेश, आमचे नियुक्ती, आमचं शिफारस बद्दल काय होऊ शकतं, आमच्या भविष्याचा प्रश्न चिन्ह आहे ना. सो याची याचिका पडलेली आता. आणि त्यात काय सांगितलं बघा, हे पूर्णपीठाला सांगण्यात आले, आधीच्या सुनावणीवेळी अंतरिम दिलासा देण्याबाबत सविस्तर सुनावणी झाली होती, कोणीतरी नव्याने याचिका करते आणि अंतरिम दिलासा देण्याची मागणी करते, हे सत्र सुरूच राहणार आणि मूळ प्रकरण अंतिमतः ऐकले जाणार नाही असे राज्य सरकारच्या वतीने महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी पूर्णपीठाला सांगितलं. पूर्णपीठाचं म्हणणं पण तेच आहे, अशी याचिका पडत राहते पडत राहते, परत सुरुवातीपासून आम्ही करणार नाही. सो अंतरिम निकाल जो दिलेला आहे तोच पकडून, तो धागा पकडून आम्ही पुढे ऐकून अंतिम निकाल देऊ असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता यामध्ये बघा, मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो काय होऊ शकतं. एक्झाम्पल आहे, SEBC आरक्षण लागू 26 फेब्रुवारी 2024 ला लागू झालं, त्याच्यानंतर जेवढ्या ऍड आल्या त्या सगळ्या ऍड मध्ये उमेदवारांनी फॉर्म SEBC मधून भरलेला आहे मराठा कॅन्डिडेटने. त्यामध्ये बघा, SEBC लागू झाल्यानंतर आलेल्या जाहिराती कोणत्या, एक्झाम्पल सांगतो, MPSC राज्यसेवा आधी कंबाईन पण आली, सरळ सेवा भरपूर आल्या, मराठी विभाग भरती पण आलेली आहे. त्यापैकी एक ऍड मी तुम्हाला दाखवतो, त्या ऍड मध्ये काय मेन्शन केलं ते पण दाखवतो. आता लक्षात घ्या, हा मुद्दा महत्वाचा आहे. काही उमेदवारांच्या नियुक्त्या पण झालेल्या आहेत, झाल्या की नाही? येस, SEBCच्या अगेन्स्ट नियुक्त्या झालेल्या आहेत. मग त्यांचाही पण प्रश्न चिन्ह आहे की सर काय होऊ शकतं, मग निकाल काय लागेल, आमचं काय होईल, असं तुमचं म्हणणं असेल. सो मी काय सांगतो लक्षात घ्या इकडे, कंबाईन 2024 ची जाहिरात तुमच्या समोर ठेवतो मी, आणि त्या जाहिरातीमध्ये त्यांनी काय मेन्शन केलं बघा, SEBC लागू झाला फेब्रुवारी 24 मध्ये, ही ऍड आली आहे 2024 संयुक्त पूर्व परीक्षेची. बघा यामध्ये परीक्षा कधी झाली 5 जानेवारी 2025 ला होणार होती, थोडा बदल त्याच्यामध्ये झाला, तो बदल मी तुम्हाला सांगत नाही. ह्या ऍड मध्ये तुम्ही 4.12 नंबरचा पॉईंट बघा, 4.12 ला मला घेऊन जातो मी तिथे, आणि काय सांगितलं थोडं नीट लक्ष द्या इकडे. आता बघा, हा पॉईंट आहे.
4.11, 12 आणि 13 हे 3 पॉईंट तुम्हाला मी दाखवतोय. हे 3 पॉईंट तुम्हाला मी या स्लाइडमध्ये दाखवतो त्यांनी काय सांगितलंय. त्यात त्याला हेडिंग काय दिलं मी, SEBC जाहिरातीत काय सांगितले आहे. जाहिरात कधीची आहे, कंबाईन जाहिरात 2024ची. 4.12चा जो पॉईंट आहे ना तो EWS संदर्भात आहे बघा. EWS ला असं सांगितलं का त्यांनी कोर्टाच्या अधीन राहील नाही. EWS लागू झालाय, कोर्टाचा निकाल, कोर्टात याचिका नाही, काही नाही, काही नाही, कोर्टाने निकाल दिला, येस लावू शकतात, लावू शकतात, ते लागू झालेलं आहे. यात बघा त्यांनी सांगितले काय, उमेदवारांकरिता शासन निर्णय, जो निर्णय त्यांनी दिला आहे, शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल. सदर संवर्गातील उमेदवारांकरिता शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले प्रमाणपत्र, कागदपत्र परतण्याच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. आता जा SEBC मुद्द्याकडे, हा मुद्दा SEBC आहे. सदर जाहिरात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच त्याला आपण म्हणतो social economical backward class SEBC दिनांक 26 फेब्रुवारी 2024 ला लागू झालेला GR आहे, त्यानुसार SEBC लागू झालं. संबंधित शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 संदर्भात माननीय उच्च न्यायालयात, बघा कधी पडली लगेच याचिका, 27 फेब्रुवारी 2024 ला माननीय उच्च न्यायालयात दाखल झालेल्या न्यायिक प्रकरणातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. ही जी जाहिरात आहे, सदर जाहिरात या निकालाच्या अगेन्स्ट म्हणजे उच्च न्यायालयात जी याचिका पडलेली त्याचा जो निकाल लागेल त्याच्याशी संदर्भात त्या निर्णयाला अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. या जाहिराती संबंधित शिफारशी, बघा पहिला काय मुद्दा सांगितला त्यांनी, शिफारशी. दुसरा मुद्दा यामध्ये काय, नियुक्त्या म्हणजे तुमची नियुक्ती झाली, उक्त उल्लेखित न्यायिक प्रकरणाच्या अधीन राहून करण्यात येतील. त्या अनुषंगाने आयोगामार्फत दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले प्रसिद्धीपत्रक जाहिरातीस लागू राहील. म्हणजे लक्षात घ्या, त्यांनी तर स्पष्ट स्पष्ट ॲडमध्ये सांगितलं आहे की कोर्टात ही याचिका चालू आहे, त्याचा जो निकाल लागेल या आरक्षणाच्या अगेन्स्ट त्याच्या अधीन राहूनच ही जाहिरात आणि या जाहिरातीच्या नुसार शिफारशी आणि नियुक्त्या असतील. याच्या बाबतीत सेपरेट आयोगाने काय केलं, एक प्रसिद्धीपत्रक दिले 26 एप्रिल 2024. आता या SEBC ला काय लागतं ते पुढच्या मुद्द्यात त्यांनी सांगितलं की तुम्हाला या SEBC च्या अगेन्स्ट तुम्हाला नॉन क्रिमिनल पण लागणार आहे, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. मग परत इथे मुद्दा येतो की 26 एप्रिल 2024 चा हे जे प्रसिद्धीपत्रक आहे MPSC ते काय सांगतंय. मी उदाहरण म्हणून तुम्हाला MPSC ची ऍड घेतली बघा. आता यामध्ये परत मुद्दा येतो की जी MPSC प्रसिद्धीपत्रक आहे 26 एप्रिल 2024 यात त्यांनी स्पष्ट MPSC सगळ्या ऍड संदर्भात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जाहिरात असेल, शिफारस असेल किंवा नियुक्ती याबाबत MPSC म्हणणं असं आहे की कोर्टात जी प्रकरणं चालू आहे SEBC आरक्षणबाबत त्याच्या अधीन राहूनच सगळं राहणार आहे. आता तो जो निर्णय आहे बघा, प्रसिद्धीपत्रक माझ्याकडे आहे, 26 एप्रिल 2024 प्रसिद्धीपत्रक आहे.
त्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीबाबत त्या संदर्भात त्यांनी सगळे हे GR आहे ते पण दाखवलेले आहे, सगळी माहिती त्यांनी दिली आहे. आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट शेवट काय सांगितलं तो मुद्दा नीट लक्षात घ्या. हा जो चौथा नंबरचा मुद्दा आहे हा काय सांगितला आहे तुम्हाला मी यामध्ये स्पष्ट दाखवतो. बघा, हा मुद्दा आहे MPSCचं प्रसिद्धीपत्रकाचं, माननीय उच्च न्यायालयाच्या उपरोक्त आदेशाच्या अनुषंगाने सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे कळविण्यात येते की संदर्भीय महाराष्ट्र राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरिता म्हणजेच SEBC करता आरक्षण अधिनियम मधील तरतुदीनुसार आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिराती, शुद्धीपत्रक व त्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या शिफारशी तसेच नियुक्त्या, काय काय सांगितलंय, प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिराती, शुद्धीपत्रक, त्यानंतर शिफारशी आणि नियुक्त्या. बघा हे सगळं काय माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील रीट याचिका क्रमांक 2024 ला पडलेली याचिका व इतर अन्वये दाखल याचिकांवरील माननीय न्यायालयाच्या न्याय निर्णयाच्या अधीन राहतील. हा MPSC ने दिलेलं प्रसिद्धी पत्रक आहे. म्हणजे आतापर्यंत आत्ताही ज्या पण जाहिराती येतील त्यामध्ये त्यांनी सांगितलेलंच आहे SEBC आरक्षणाच्या नियुक्त्या, शिफारसी, जाहिरात, शुद्धीपत्रक हे न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहील. सो पुढे मग काय म्हणता येईल ते, तर या संदर्भात सांगायचं म्हटलं तर जे विद्यार्थ्यांची नियुक्ती झाली आहे, जे विद्यार्थी SEBC मधून फॉर्म भरणार आहे, जे विद्यार्थी SEBC मधून शिफारस झाली असेल, ज्या विद्यार्थ्यांचं कॉलेज जीवन किंवा एज्युकेशनमध्ये त्यांनी SEBC मधनं आरक्षण घेऊन एखादं सीट घेतला असेल किंवा प्रवेश घेतला असेल, तर ह्या सगळ्यांना आता कोर्टाने 18 जुलैपासून परत एकदा सुनावणी चालू होईल आणि त्याचा जो निकाल लागेल तो सगळ्यांना लागू असेल. सो निकाल पॉझिटिव्हच लागेल, कारण पाठीमागे SEBC लागू झालं होतं, कोर्टाने निकाल दिला की हे SEBC टिकणार नाही, ते रद्द करण्यात आलं होतं. परत SEBC लागू झालं 24 फेब्रुवारी म्हणजे 2024 मध्ये फेब्रुवारी लागू झालं. आणि आता इथे महाराष्ट्र सरकारचा महत्त्वाचा रोल आहे. महाराष्ट्र सरकारने जर बाजू चांगली मांडली, महाराष्ट्र सरकारच्या बाजूने, मराठा कॅन्डिडेटच्या बाजूने, SEBCच्या बाजूने, तर हा निकाल कदाचित पॉझिटिव्ह येऊ शकतो आणि दिलासादायक हा निकाल असेल आणि सगळे निकाल, शिफारशी, जाहिराती, शुद्धीपत्रक त्या योग्यच असू शकतात. आता हे जर तर वरती आहे, पण जास्त जातोय झुकतं माप की हे SEBC आरक्षण कोर्टात टिकेल का, कारण महाराष्ट्र सरकारच सांगते की आम्ही यावेळेस सगळ्या बाजू प्रखरतेने योग्य पद्धतीने मांडायचा प्रयत्न करत आहोत. सो टिकेल असं अपेक्षा आहे. सो नाही टिकलं तर मात्र याच्यावरती काय निर्णय सरकार घेतं. लास्ट टाइम पण असं झालं होतं, SEBC आरक्षण टिकलं नाही, त्यानंतर सरकारने विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना योग्य ते न्याय दिला होता, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना वर्ग केलं होतं, न्याय दिला होता. सो याबाबत आता बघूया कोर्टाचा निर्णय काय येतो आणि महाराष्ट्र सरकार यावरती काय निर्णय घेत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, एक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलंय.
याबाबत तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून काही मुद्दे तुम्हाला सुचत असेल ते पण मला कमेंटमध्ये कळवा. अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर ती पण कमेंटमध्ये कळवा. पुढचा व्हिडिओ परत एकदा अभ्यासपूर्वक करून तुमच्यासमोर मी घेतो. आता तुम्हाला परत एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी सांगतोय की ignite अकॅडमीकडनं तुम्हाला अपकमिंग ज्या जाहिराती एक ग्रुप बी आणि ग्रुप सी कंबाईनच्या त्यासाठी तयारी करायची असेल तर ignite अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. 5 जुलैपासून चालू होते. फी फक्त 6999 प्लस GST आहे. प्रथम येणाऱ्या 100 विद्यार्थ्यांना हा डिस्काउंट आहे. आणि ही जी बॅच आहे पूर्व प्लस मुख्य दोन्ही मीडियममध्ये, म्हणजे दोघांचा सिलेबस तुम्हाला शिकवला जाणार आहे. मीडियम मात्र फक्त एकच आहे, मराठी मीडियम आहे. सो हे बॅचचे फीचर्स आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय चांगला स्कोर करायचा त्या विद्यार्थ्यांना लगेच ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचा आहे. गट क मुख्यला जर तुम्ही असाल तुमच्यासाठी इंग्लिश आणि मराठीच्या बॅचेस पण अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला कॉल करायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.